इथे शिरूरमध्ये आलो आहे जवळच बाळूदादांच्या तळावर. तर आता तुम्हाला हेलिकॉप्टर बैजा, चिमण्या, गजा, सगळी गण्या, सगळी बैलं दाखवतो. हे बघा हेलिकॉप्टर बैजा, हिंदकेसरी हेलिकॉप्टर बैजा, तो गजा, गण्या.
गण्या अभ्यास.
अभ्यास आहे. मग आता ही कुठली कुठली आहे? ते आता बाळूदादांचा चिरंजीव आहे बघा, त्यालाच विचार येतो. कुठला?
हे सोनिया.
सोन्या कुठला? हे कुठनं घेतलेला?
हे कुमटगे.
कुमटगी.
जोड आणलेले.
हां.
हे आमच्या गावातनच घेतलेलं सुंदर्या.
गावातनं घेतलेला सुंदर्या. ती आता ही बडवून तंग आहेत ना हो का सगळे?
होय.
ती कुठनं घेतलेला?
ते
कुडनूर. हेलिकॉप्टर. हेलिकॉप्टर हे ते मागं कन्नडमध्ये मुलाखत आली ती हेलिकॉप्टर पहिला कुठनं घेतलेला?
पहिला आम्ही आम्ही अंकलेत ना अनिल पुणेकर.
हां. हां.
हे ह्या बैलाच मूळ गाव ह्याच.
कुठलं?
बडची.
मुळगाव बैलाचं?
बडची.
बडचीचं. बडचीत कोणाकडे होता? आब्याळात. बैल कंडिशन आहे बघा. बैल कवाळ्या गेलते का?
कवळ्या केलत्या.
हं, वाळ्यात की.
होय.
आता कुठं काय?
आता अजून 15 दिवस काय नाही.
15 दिवस नाही. छोटं मालक म्हणतात अजून 15 दिवस तर काही नाही म्हणतात. दादा नाही आहेत, दादा काय तर कामानिमित्त बाहेर गेलेत. हे माती माती झाड तिची मारते कसं काय तुला?
माती खात नाही, बुडकट असते.
हां, बुडकं टाकणार. टाकलं बघ. बैल लवकरच पळेल तरी पण एक 15 दिवस तर. बडचीला काय जनरल आहे काय आज?
नाही, बघत आहे.
बघत आहे बे.
ते पळायचे तीन.
तर आता मित्रांनो आपलं काळीच दाखवतो, थांबा. शी कुठला आहे ही खोंड का गई गई आहे? मी म्हणली एकदम इकडे बघितल्यावर ये की. हे काय हे लंपी हे कुठ? हां.
भारत सरकार.
भारत सरकारांचा.
डफळापूर.
हां हां हां.
यांचा वशा.
हे हे कुठला सरकारांचा कुठला ह्यो?
वशा.
हां हां हां.
एक मिनिट.
मारते.
खबर या.
गिजबट दिसायला जरा. कर्नाटकात असल्यामुळे रेंजला प्रॉब्लेम येते जरा. जरा इथे रेंज प्रॉब्लेम आहे. हिंदकेसरी चिमण्या. ऐ, सोन्या.
बस की.
चिमण्या निवांत आहे. जरा कर्नाटकात असल्यामुळे जरा रेंजचा प्रॉब्लेम आहे. जरा इथे रेंज नाही पाहिजे, त्यामुळे जरा चिमण्या आहे बघा हे. फक्त आवाज अय सर माग. आणि शिल्या बावदांचा जुना बैल. एक खोंडलाही मारक आहे. अजून कसं आहे ताव? जरा रेंजचा प्रॉब्लेम आहे, रेंजचा प्रॉब्लेम आहे. तिकडे हेलिकॉप्टरपर्यंत तिकडे रेंज आहे वाटतं. इन्स्टाला लाईव्ह नाही, आता यूट्यूबला आलो त्यामध्ये इन्स्टाला लाईव्ह काय नाही. आता गोटा तेवढं दाखवतो. आता जरा दिसते का बघा क्वालिटी. हरण्या आणि हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर.
हे कुठलं आहे हे?
हे सुरुवातीचं मैदान कोल्हापूर.
हां, कौलापूरचं पहिलं मैदान.
हम्म.
त्यानंतर बैजाने छब्या.
राजा. हम्म.
हा राजा तेच. चिमण्या आणि ही सुंदर्या.
हम्म.
ही कुठली कर्नाटकात पंचनट्टी.
ही पंचनाटी ह्याचा परती पोलीसचा जर्सी आणि आमचा बैजा.
6 तारीख, 6 तारीख.
हम्म.
नाही, जरा रेंज काय अजिबात दिसत नाही म्हणालेत की. इथं बैल कधीच असते ती काही गैर.
एवढा मात्र गया आणि इकडं पाड्या बैल.
हां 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 हां. रेंज प्रॉब्लेम आहे. कर्नाटक राज्य, आपलं कार्ड महाराष्ट्रातलं येते. इथं प्रॉपर कर्नाटक असल्यामुळे इथं रेंज कमी जास्त होत्या बाँड्रीवर जरा. का परत कर्नाटक आत गेली की रेंज व्यवस्थित असते.